नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एका रंजक विषयावर गप्पा मारणार आहोत. श्रीमंत लोक नेमके काय वेगळं करतात? त्यांच्या यशाचं गूढ काय? आपण नेहमी म्हणतो की त्यांच्याकडे जन्मजात श्रीमंती असते, पण खरंच असं असतं का, की त्यांच्यात काही वेगळे गुण असतात? चला तर मग या प्रश्नांची उत्तरं शोधूया. आपल्यापैकी बऱ्याच जणांना श्रीमंत व्हायचं असतं. आपल्या मुलांनाही आपण सुखवस्तू, आयुष्य आणि यश मिळवून देऊ इच्छितो. पण श्रीमंत पालक आपल्या मुलांना नेमके काय शिकवतात जे त्यांना इतरांपेक्षा वेगळे बनवते? ते त्यांना कोणते खास धडे देतात जे त्यांना आयुष्यात यशस्वी बनवतात? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीमंत लोक आपल्या मुलांना शिकवत असलेले 10 महत्त्वाचे धडे सांगणार आहे. हे धडे तुमच्या मुलांना पैशाच्या बाबतीत हुशार बनवतील आणि त्यांना यशस्वी आयुष्यासाठी तयार करतील. चला तर मग या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करूया. 1. पैशाचं महत्त्व आणि त्याचं व्यवस्थापन. श्रीमंत पालक लहानपणापासूनच आपल्या मुलांना पैशाचं महत्त्व आणि तो कसा सांभाळायचा हे शिकवतात. ते त्यांना बचत करणं, गुंतवणूक करणं आणि खर्च कमी करणं याचे धडे देतात. लहानपणीच मुलांना पॉकेट मनी देऊन त्यांना त्यांचे स्वतःचे छोटे मोठे खर्च कसे करायचे हे शिकवतात. त्यांना समजावून सांगतात की पैसा कसा कमवायचा, कसा वाचवायचा आणि कसा वाढवायचा. मुलांना आर्थिक नियोजनाची सवय लावण्यासाठी ते त्यांना बँक खाते उघडण्यास मदत करतात आणि त्यांना त्यांच्या पैशाचं व्यवस्थापन स्वतः करण्यास प्रोत्साहित करतात. अशा प्रकारे श्रीमंत पालक आपल्या मुलांना लहानपणापासूनच आर्थिक जबाबदारीचे धडे देतात. 2. मेहनतीचं महत्त्व. श्रीमंत पालक आपल्या मुलांना हे शिकवतात की यश मिळवण्यासाठी मेहनत करणं खूप गरजेचं आहे. कोणतंही काम छोटं नसतं आणि कोणत्याही कामातून शिकण्यासारखं काहीतरी नक्कीच असतं, हे त्यांना पटवून देतात. ते स्वतः मेहनती असतात आणि आपल्या मुलांनाही मेहनती बनवतात. घरातील छोटी छोटी कामे करून त्याबद्दल त्यांना पैसे देऊन ते त्यांच्या मनात मेहनतीची किंमत निर्माण करतात. ते त्यांना समजावून सांगतात की मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही आणि मेहनत करण्याची सवय ही आयुष्यात खूप पुढे नेते. 3. स्वतःवर विश्वास ठेवणं. यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. श्रीमंत पालक आपल्या मुलांना नेहमीच प्रोत्साहन देतात आणि त्यांच्या क्षमतांवर विश्वास ठेवण्यास शिकवतात. ते त्यांना सांगतात की तुम्ही काहीही करू शकता आणि त्यांना त्यांच्या स्वप्नांचा पाठलाग करण्यास प्रोत्साहित करतात. ते त्यांच्या मुलांच्या कौशल्यांना आणि आवडींना ओळखून त्यांना त्या दिशेने वाढण्यास मदत करतात. त्यांना कोणत्याही गोष्टीची भीती बाळगू न देता धाडसाने पुढे जाण्यास शिकवतात. 4. ध्येय निश्चित करणं आणि त्यांच्यासाठी झटणं. श्रीमंत लोक आपल्या मुलांना लहानपणापासूनच ध्येय निश्चित करण्यास आणि त्यांच्यासाठी कठोर परिश्रम करण्यास शिकवतात. ते त्यांना हे समजावून देतात की ध्येय गाठण्यासाठी चिकाटी आणि संयम आवश्यक आहे. ते त्यांना सांगतात की ध्येय मोठे असो वा लहान, ते गाठण्यासाठी मेहनत करणे गरजेचे आहे. ते त्यांना ध्येय कसे निश्चित करायचे, त्यासाठी योजना कशी आखायची आणि त्यावर कठोर परिश्रम कसे करायचे हे शिकवतात. 5. शिक्षणाचं महत्त्व. श्रीमंत पालक शिक्षणाला खूप महत्त्व देतात. ते आपल्या मुलांना चांगलं शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करतात आणि त्यांच्या शिक्षणात गुंतवणूक करतात. ते त्यांना समजावून सांगतात की शिक्षण हे आयुष्यात यशस्वी होण्यासाठी किती महत्त्वाचे आहे. ते त्यांना चांगल्या शाळांमध्ये पाठवतात, त्यांना पुस्तके आणि इतर शैक्षणिक साहित्य पुरवतात आणि त्यांच्या शिक्षणात सक्रिय रस घेतात.
ते त्यांना फक्त शालेय शिक्षणाचेच नव्हे, तर जीवनाचे धडे देखील शिकवतात. 6. वेळेचं व्यवस्थापन. वेळेचं व्यवस्थापन हे यशस्वी होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. श्रीमंत पालक आपल्या मुलांना वेळेचं नियोजन कसं करावं आणि वेळ वाया न घालवता कसा वापरावा हे शिकवतात. ते त्यांना वेळेचे मूल्य समजावून सांगतात आणि त्यांना वेळेचे नियोजन करण्यास शिकवतात. ते त्यांना वेळापत्रक बनवण्यास, प्राधान्यक्रम ठरवण्यास आणि वेळेनुसार काम करण्यास प्रोत्साहित करतात. 7. समस्या सोडवण्याची क्षमता. आयुष्यात अनेक समस्या येतात. श्रीमंत पालक आपल्या मुलांना समस्यांना घाबरून न जाता त्या सोडवायला शिकवतात. ते त्यांना समस्यांना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्यास आणि त्या सोडवण्यासाठी नवनवीन उपाय शोधण्यास प्रोत्साहित करतात. ते त्यांना स्वतः विचार करण्यास आणि स्वतः निर्णय घेण्यास शिकवतात. 8. संवाद कौशल्य. चांगलं संवाद कौशल्य हे यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे. श्रीमंत पालक आपल्या मुलांना इतरांशी चांगल्या पद्धतीने संवाद कसा साधावा हे शिकवतात. ते त्यांना स्पष्टपणे आणि आत्मविश्वासाने बोलण्यास शिकवतात. ते त्यांना इतरांचे म्हणणे ऐकण्यास आणि त्यांच्याशी चांगले संबंध निर्माण करण्यास प्रोत्साहित करतात. 9. सामाजिक जबाबदारी. श्रीमंत लोक आपल्या मुलांना समाजाची मदत करणं आणि गरजूंना मदत करण्याचं महत्त्व शिकवतात. ते त्यांना समजावून सांगतात की आपण समाजाचे ऋणी आहोत आणि आपण समाजाचे कल्याण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ते त्यांना स्वयंसेवा करण्यास, दान करण्यास आणि इतरांना मदत करण्यास प्रोत्साहित करतात. 10. अपयशांना घाबरू नका. श्रीमंत पालक आपल्या मुलांना हे शिकवतात की अपयश हे यशाचा एक भाग आहे. ते त्यांना अपयशांमधून धडा घेऊन पुढे जाण्यास प्रोत्साहित करतात. ते त्यांना सांगतात की अपयश हे काही वाईट नाही, तर ते एक शिकण्याची संधी आहे. ते त्यांना अपयशांना स्वीकारण्यास, त्यांच्या चुकांमधून शिकण्यास आणि पुन्हा प्रयत्न करण्यास प्रोत्साहित करतात. मित्रांनो, हे होते श्रीमंत लोक आपल्या मुलांना शिकवत असलेले काही महत्त्वाचे धडे. हे धडे तुमच्या मुलांना पैशाच्या बाबतीत हुशार आणि आयुष्यात यशस्वी बनवतील अशी आशा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MotivationCha Kida चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.